पक्षी अभिमान गरुडाशी गमन त्या स्थानाशी असे नाही की निराभिमान लोक त्या पदाला जातात, त्या अभिमानी इथे ढसावा. म्हणून याकरतानी भक्ताला देव तिळभर सुद्धा अभिमान होऊ देत नाही. तरने को निमता डुबने को अभिमान. अभिमान ज्या ठिकाणी राहील तर देव काय खातो? देव गर्व अभिमान खातो. देव काय करतो? एकाला उठवतो, एकाला बसवतो. हे देवाचे काम आहे. आपल्याला अभिमान गर्व झाला तर देव ठेवणार नाही. आणि तुम्ही म्हणता काय गर्वाना फुकला, गर्वाचे घर खाली, गर्वाचे घर खालीच होणार आहे. म्हणून हा गर्व अभिमान ताठा माणसाने शरीरात ठेवूच नाही. किती मोठे व्हा तुम्ही, मंत्री व्हा, राज्य व्हा, आणि अनेक पदाला जरी गेले तरी याला टेकून न दिलं पाहिजे, तर फळ मिळेल. ऐकोनी रजस्वलाची वाणी दूर पळती पुरश्चरणी, तेवी जीवा असता अभिमान त्या भक्ताशी मी न आत, त्याचा देव तोंड सुद्धा पाहणार नाही. एवढा देवाचा ना अभिमानाचा छत्तीचा. म्हणून माणसाने अभिमान सांडलाच पाहिजे, अज्ञान सांडलंच पाहिजे आणि परमेश्वराला शरण गेलंच. पक्षी.